नमस्कार, मी अक्षरा, lokashatv मध्ये आपले स्वागत आहे. नव्या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात अर्थात जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये संपूर्ण देशातील विविध राज्यांमध्ये असणाऱ्या बँका नऊ दहा नव्हे तर तब्बल सोळा दिवस म्हणजे जवळपास अर्धा महिना बंद राहणार आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीस मधील सुट्ट्या कशा असतील पाहूयात. एक जानेवारीला नववर्ष, देशातील बहुतांश राज्यात बँका बंद असणार आहेत. तर पाच जानेवारीला रविवार आहे. अकरा जानेवारीला दुसरा शनिवार येतो, तर बारा जानेवारीला रविवार व स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे. तर चौदा जानेवारीला मकर संक्रांत तसेच पोंगल निमित्तानं आंध्र प्रदेश, तमिळनाडू, तेलंगणामध्ये बँका बंद असणार आहेत. तर पंधरा जानेवारीला तिरुवल्लुवर दिवस, माघ बिहू आणि संक्रांती निमित्त तमिळनाडू, आसाम आणि इतर राज्यांमध्ये बँका बंद असणार आहेत. सोळा जानेवारीला उज्जावर तिरुनल तमिळनाडूतील बँका बंद असणार आहेत. एकोणावीस जानेवारीला रविवार आठवडी सुट्टीमुळे बँक बंद असणार आहे. तर बावीस जानेवारीला इमोइन मणिपूरमध्ये बँकांना रजा असणार आहे. तेवीस जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, मणिपूर, ओडिसा, पंजाब, सिक्कीम, पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीर आणि दिल्लीमध्ये सुट्टी असणार आहे. तर पंचवीस जानेवारीला चौथा शनिवार येतो. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन, तर तीस जानेवारीला सोनम लोसार सिक्कीममध्ये रजा असणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा lokashatv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.